तर चालू होती ह्या रूमची साफसफाई, कारण की ह्या रूममध्येच आमच्या ज्ञानेश्वर गणेश मंडळाचा ganpati बसणार होता आणि ही रूम वर्षभर झालं बंद असल्या कारणामुळे खूप जाळ्या वगैरे झालत्या, खूप खराब झालती रूम, त्यामुळे साफसफाईचं काम चालू होतं. परंतु साफसफाईचं काम चालू असताना ह्या भिंती कशा कव्हर करायच्या ह्याचा विचार पण चालू होता. त्यासाठी अध्यक्षाने एक पर्याय निवडला होता. त्यासाठी दोन पट्ट्या मागवल्या होत्या, एक पांढऱ्या कलरची आणि लाल कलरची. परंतु त्या किती आकाराच्या आहेत आणि किती मोठ्या आहेत ती आम्हाला माहीत नव्हतं, त्याच आम्हाला उकलून बघायच्या होत्या.
तिथे पण बसते का?
बसतंय की.
तिथला पण बघायला लावायचा का?
हा.
का नाही?
आणि ज्यावेळेस त्या उकलून बघितल्या की खूप मोठ्या झालत्या, परंतु आता आम्हाला ॲडजस्टशिवाय काय पर्याय नव्हता, कारण की आम्हाला झालता उशीर. त्यासाठी आम्ही आधी पांढरी पट्टी उघडून बघितली, ती पण खूप मोठी झाली आणि लाल पट्टी उघडून बघितल्यावर ती पण मोठी झाली. परंतु आम्हाला त्यावर इलाजच नव्हता, कारण की आम्हाला आता ॲडजस्ट करून काही ना काही करून ह्या भिंती कव्हर करायच्या होत्या. त्यासाठी पहिली पांढरी पट्टी बांधायचं चालू झालं.
हुशार आहे आम्ही.
पांढरी पट्टी पण फिट झाली. आता बाकी फक्त लाल पट्टी होती आणि खालून फोल्ड करून घेतली होती, ॲडजस्ट झालं तर ओकेमध्ये भिंत कव्हर झाली. आता लाल पट्टी बांधायचं चालू होतं, परंतु लाल पट्टी पण त्याच प्रकारे आम्हाला बांधायची होती आणि लाल पट्टी पण आता फिट करून झालती आणि व्यवस्थित भिंती कव्हर झालत्या. त्यामुळे मंडळात आनंदाचं वातावरण होतं.
नाही नाही, गेलं होता.
चालू का?
काय होत नाही, चेक करून टाकू.
आता बाकी होतं ज्या टेबलावर आम्हाला गणेशाची मूर्ती ठेवायची होती ती टेबल फिट करून घेण्याची. पहिला टेबल आणला आम्ही, तो फिट करून घेतला, पण दुसऱ्या टेबलसोबत खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, कारण की दुसऱ्या टेबलाची जी पट्टी होती खालची ती निसटली होती आणि तो स्टेबल राहत नव्हता. परंतु ज्यांची रूम होती त्या काका म्हणले तुम्ही भिवू नका, मी व्यवस्थित ह्याला बायडिंगच्या ताराने फिट करतो आणि तुम्हाला फिटिंग करून देतो. आणि त्या काकांनी व्यवस्थित अशी फिटिंग करून दिली. फिटिंग करून झाल्यानंतर टेबलाला एकमेकासोबत ॲक्युरेट चिटकून घेतलं, टेबल एकदम स्टेबल राहिला आणि एकदम नंबर एक फिटिंग करून दिली ती काकाने. आता बारी होती फक्त लाईटिंग चेक करायची, कारण की एकदा ganpati झाली की त्या लाईटिंगकडे कोण लक्ष देत नसतं, परंतु कोणत्या लाईटिंग माळा चालू आहेत काय नाही ती चेकिंग करायचं बाकी होतं.
नाही, तुटली नाही.
आता लाईटिंग माळा चेक करून झाल्यानंतर आता फक्त लाईटिंग माळाची फिटिंग राहिली होती आणि ते पण काम चालू झालं होतं. ते काम व्यवस्थितरित्या आमच्या कार्यकर्त्यांनी पार पाडलं.
इकडे घे फोन. आता
आता लाईट फिट करून झाल्यानंतर होती आता साऊंडची बारी. साऊंडला कनेक्शन द्यायला येत नव्हतं कुणाला, ते फक्त मुन्ना फिटरला जमत होतं. मुन्ना फिटरचं घर जवळच असल्यामुळं एका कार्यकर्त्याला पाठवलं, मुन्ना फिटरला बोलून घेतलं. मुन्ना फिटरने 0 मिनिटात कनेक्शन दिलं.
रमेश आहे आता ते इकडे जमते का?
ज्ञानेश्वर गणेश मंडळ वाशी.
साऊंड वगैरे चेक झाल्यानंतर एक मोठा प्रॉब्लेम आला आमच्या मंडळासमोर, तो म्हणजे पावसाचा. कारण की जोरदार पाऊस चालू झाल्यामुळे आमच्या गावातली गेली लाईट.
पुढे काय सांगितलं तुम्ही?
तात्पुरतं टाका आता. बाहेर जोरदार पाऊस चालू असल्यामुळे आम्हाला तात्पुरते भगवे गमजे घरून आणायला लागले आणि त्या टेबलवर हातरावं लागले, कारण की आम्हाला भगवी शाल आणायची होती, परंतु जोरदार पाऊस असल्यामुळे आम्हाला बाहेर कुठेच जाता येत नव्हतं. त्यामुळे आम्ही तात्पुरते भगवे गमजे हातरून त्याच्यावर गणपतीची मूर्ती विराजमान केली. त्यानंतर पूजेचं सामान पण आणलं होतं. एका लहान कार्यकर्त्याला पाठवलं होतं छत्री घेऊन आम्ही, त्यांनी पण सगळं पूजेचं सामान आणलं होतं. आता फक्त बाकी होती आरती. आणि ज्यावेळेस आरतीचे मानकरी त्या रूममध्ये इंटर केले त्यावेळेस चमत्काराने लाईट आली. देवाला पण वाटलं असेल मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरायला नको. अशा प्रकारे बिकट परिस्थितीवर ज्ञानेश्वर गणेश मंडळाने मात केली आणि आमच्या ज्ञानेश्वर गणेश मंडळाची पहिली आरतीचा प्रारंभ झाला.